काय वय अजून भिन्न नाही का तू मंदिरमा, राम मंदिरमा? कितली कमाल करी राहिनी तू. हा, मग तुनीच कमाल आहे खरी.
हा ना, निंगी राहणं ना बडा जण जाई राहणूच ना संगी. मग जाना जी ना, काय काय बी करतस माय तुम्ही माय व मग घर काय एक काम राहत का बरं तुमना घर?
चला मग तटे बडी गर्दी कोणी आम्ही जायले बरं मंदिरमा मग. हा, आणि बडा गावमा नाचत कुदत ये बाई गे ना ते. मग इथली गर्दी बाकी गर्दी तर जाई राहिनी बाई मंदिरमा. चला आपण.
अक्का खरं आहे माय, बैसून जाते कितला काम आहे राहतच घर बी. हा, मंदिरले काय कपडा घालतेस मंदिर माई बटणार घर धुणं रे, पाणी रे, भांडा रे, कोंडा रे, घर पावसानं पासानं दिवा लावणं, गुढी उभा राणी. खरं आहे हो बिन सविता, तुला अण्णा काय गाय म्हैस दुईसी सकाळ मला लगेच इसी आता ही लागात गुढी उभारी सुद्धा नाही म्हणता. मग आडे माणूस नी तरमय तरमय करस माणूस गोरे गोरे आख्या गुड्या उभा रे ग्या, सडा रांगोड्या. मग दको तू अगा गामा रांगोड्याच रांगोड्या. मग ते बडाई नशी बिन राम उन्हात ना बिन पाचशे वरीस मार्केटला बी करवते मग.
हा, बस कर. म्हणजे तुले काम काम दखाडी रास तू बाराही महिना आणि तेराही महिना तिथले काम करणार मागे ते माहिती शे माली. हा, मग आज काय बोलायला नको लाव तू बिचारा. आज अं, बावीस जानेवारी शे, रामने सारी दुमनी चालू शे गावे गाव शहर शहर मग.
मी कुठे नाही सांग रानूजी माय, मग चालू शे ना. मग चला आपण बी नका आपला गमते मी फोटो लिहिले रामना मंदिर मा लावाले. हा.
फोटो म्हणजे फोटो लिहिले बरं पण तुम्ही. हा, एक काम भारी करेले. चाल मग मंदिर मा लवकर. मंदिर मा लगेच आपल्या वाडे जाणं पडी. हं? जेवण कराले तर ते लगे रातले आको दीप प्रज्वलित करणा पट्टी नाखा दिवा लावून शेतस आपले. आज फायटे ते लावायच ग्यात.
माय वा, अक्का रामना फोटो काय बडाय ना बिन तुम्ही. मग आखी दुनिया नाव कराय नाही म्हणतो. मग दंगा ते म्हणजे मजा नशी बिन खरंच ना अक्का नवाला बी. मग बाई हा तुला अण्णा म्हणे काय बी दोन तीन हजार रुपये ते दे म्हणे भंडाराले. मग म्हटलं काय दोन तीन हजार द्यापेक्षा मग रामना फोटो लिहिलंच म्हणतं मंदिर ना. हा, मंदिर बांधायचं ते बांधाय आपला गाव मा. मग ते राम सीता लक्ष्मण हनुमान अशा चार जणांचा फोटो शे मग तो. हा हो माय गण बिचारा पैसा मोठस. हा, फोटोले आम्हा काय माणूस कमी नाही माहिती जात शे का नाही बरं बबिता तर तरी. हा का चांगलं करा बिन तुम्ही मग आणि गर्दी बसणे ते लांबा फोटो बी तुम्ही ठेवून ते तटे नाही का आजी माय अक्का खरं सांग राहणार तुम्ही कसाले वही बरं अशी. हा मग मी बी लिहा बाई, मी वीस घंटा किंवा टाय बी लिहा तुम्ही. मग पण म्हणतो जाऊ द्या ते पुढे काय बी तर रामनवमी नवमी लेवायचं माय म्हणतो. आता बडा बडा लितीन मग कशी रास मग ते. हा मग जेवण कुठे आहे अक्का? चला ना दडे भंडारा मा. मग बडे जुना जेवण करी करी राहिनी आपण राही जाय दिसीस बी तुला अण्णा बी सकाळ माझी मा उठे नाही. हा आणि काले उदी सांगे राहतात माले. हा चार ना उठीस नाही पाच ना उठीस. मग बरोबर साडेपाच उठाडून स्वतः बी उठणार. पाणी ना पत्ता गरम नाही बिन आणि लाईट डोकं जाईल माय माय हो काय बीत नाही बिना. हा माझी माय अक्का गर्दी किती बडाईने वाटी राहिनी बहीण. तुम्ही बी काय जेवण जेवण करी राहणार होते. हा सोमवार आहे आज, अशा बी उशिरा जेवण करसू. मग हा मग कधी बी जेवण अशी म्हणा एक टाइम तीन वाजाले जेवत का चारले जेवत काय आज काय भूक बी लागी राहिनी नाही नाचा मान कुदामा. हा मी कथा याय नंगे अक्का माय मग देवत ताका देस ना बहीण. मग हा पाचशे बरीच माझ्या रुणा बिचारा राम. मग कितला बडाई नशी बाकी ना लोक येते रडायला लागत रडाले. मग आज खुशी ना असू नाही राहत त्या डोळ्यास नाही नशी. हा माय मला खरं भूक लाग झाले मग तुम्ही नाही लागेल बाई, पण मला ना अशी भूक लागी जायले कारण म्हणे चहा बी पेल नाही आज. म्हणतं राम विराजमान वई आसनवर तर मी चहा पीसू म्हणतो अशी म्हणे संकल्प लिहिल होता आपण आज ना दिन. हा म्हणून चहा नाही पाणी नाही काहीच ग्रहण करेल नाही शे म्हणे. ना अण्णाने जेवण कर काय कर तुला अण्णाने बी काहीच खायला नाही शे. हा पोरी म्हणे. हा मग म्हणे तू नाही पिराणी मम्मी बी काय पेस नाही म्हणे. आज आका नाका दूध डेरीला उन्हात टेंबर बी दूध काढा नाही घर म्हणतं मायो काय शेतच म्हणते अशा कोण बी येत जास.
दमे गो दमे गो बाई आज मी कशा बी दमे गो म्हणतो.
मग करायला काय निघस का वाडानं उडानं गण निघस ना मग ठीक. मग तुम्ही बी रात ना उजागरा बी तुम्हाला मला तर ठेकेत लावी. मग
चाल मग आज काय राहणार गरज नाही म्हणणार तुला झोपी राहतो आपण आज जा लवकर. हा दमे बी जायले मी तू झोप कदाय बी तुला खूप बाईस ना गप्पा करायची वेळ चालच नाही तुले. हा ना बाई हा ना मी कुठे नाही सांगे राही मग मग तू झोप कदाय बी मग तुला बाईचा संग गप्पा मारायची वेळ चालाव नाही आको. हा दिवा दिवा लाई दिस पण न म्हणते मग.
लाई दिसू बरोबर म्हणा लटकनं दिवा दुवा लावा ना बरं.
मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तरच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तोपर्यंत टाटा, बाय बाय.